नमस्कार मी दीपाली बालविष्णू मराठी बेबिओ मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत इतर दोन ऋतूंपेक्षा उन्हाळा ऋतू लहान बाळासाठी किंवा लहान मुलांसाठी खूप जास्त त्रासदायक ठरतो वाढत्या उष्णतेमुळे बाळाला सतत जुलाब लागणं उलट्या होणं सर्दी होणं कफ होणं खोकला होणं किंवा बाळाला घामळ येणं त्वचेला खाज येणं पुरळ येणं भूक न लागणं बाळ सतत चिडचिड करणं रडणं रात्री न झोपणं किंवा डिहायड्रेशनचा त्रास होणं उष्माघाताचा त्रास होणं अशा खूप साऱ्या समस्या लहान बाळांना किंवा लहान मुलांना होतात वाढत्या उष्णतेचा हा जो त्रास आहे हा कमी होण्यासाठी किंवा टाळण्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत काही अशा गोष्टी की ज्या तुम्हाला उन्हाळ्यामध्ये जर बाळाचा विशेषतः पहिला उन्हाळा असेल तर तुम्हाला स्ट्रिक्टली टाळणं अपेक्षित आहे ज्यामुळे बाळ उन्हाळ्यामध्ये सुद्धा निरोगी राहील राहील हेल्दी आणि राही, आनंदी राहायला मदत होईल कोणत्या अशा गोष्टी आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा चॅनलला नवीन असेल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा जेणेकरून

मोक्ष वाटत असेल बाळ रडताना बाळाच्या डोळ्यामधून जास्त पाणी येत नसेल किंवा अजिबातच पाणी येत नसेल बाळाचं सुसु करण्याचं जे प्रमाण आहे हे कमी झालेलं असेल सुसू ही अतिशय पिवळ्या रंगाची वास येणारी अशी होत असेल किंवा बाळ हा सतत चिडचिड करत असेल रडत असेल झोपत नसेल तर त्यावेळी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की बाळाला डिहायड्रेशन हे होत आहे अशा वेळी जे बाळ सहा महिन्यापेक्षा लहान आहे त्या बाळाला प्रत्येक तास ते दीड तासाने भरपूर असं ब्रेस्ट फिडिंग किंवा फॉर्म्युला मिल्क देणं गरजेचं आहे सहा महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला तुम्ही थोड्या थोड्या वेळाने पाणी किंवा इतर लिक्विड डायट देऊ शकता लिक्विड डायटमध्ये तुम्ही लिंबू पाणी असेल किंवा ताक आहे लसी आहे किंवा इतर फळांचे ज्युसेस आहेत मिल्कशेक्स आहेत किंवा आणखी जे बाळाला लिक्विड पदार्थ आवडतात ते पदार्थ बाळाला थोड्या थोड्या वेळाने देत राहिला तर बाळाच्या शरीरामधली पाण्याची जी पातळी आहे ही मेंटेन राहील बाळाला डिहायड्रेशनचा त्रास होणार नाही पाणी असू द्या किंवा इतर कोणतेही ज्युसेस किंवा लिक्विड असू द्या हे तुम्हाला थंड बाळाला अजिबात द्यायचे नाहीत पाण्याच्या बाबतीमध्ये पाणी व्यवस्थित रित्या उकळून ते थंड करून ते बाळाला द्यायचं आहे सहा जे लहान बाळा आहेत अशा बाळाला तुम्हाला पाणी देणं टाळायचं आहे पाण्यामध्ये न्यूट्रिशन लेवल अजिबात नसते अशा वेळी उन्हाळ्यामध्ये बाळ जर पाणी भरपूर प्रमाणामध्ये पीत असेल तर बाळाचं पाण्याने भरून जाईल आणि जे जे घेण्याचं घेण्याचं फॉर्म्युला प्रमाण आहे हे कमी होईल आणि त्यामुळे अर्थातच बाळाचं वजनही कमी होईल त्यामुळे उन्हाळा असू द्या किंवा कोणताही ऋतू असू द्या सहा महिन्यापेक्षा जी लहान बाळा आहेत ज्या बाळाने आतापर्यंत सॉलिड सुरू केलं नाही अशा बाळाला तुम्हाला पाणी देणं टाळायचं आहे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वाढत्या उष्णते बचाव करण्यासाठी अर्थातच आपण घरामधलं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी एसी कूलर आणि फॅनचा वापर करतो पण लहान बाळांच्या बाबतीमध्ये किंवा लहान मुलांच्या वापरले गेले तर बाळाला पटकन सर्दी कप खोकला होण्याचे असतात घरामध्ये तुम्ही फॅन वापर जरूर करा पण त्यांची डायरेक्ट हवा बाळाच्या अंगावरती येणार नाही याची काळजी घ्या जर अशी हवा डायरेक्ट बाळाला लागत असेल तर बाळाला पटकन सर्दी होते रात्रीच्या वेळी तुम्हाला विशेष याची काळजी घेणं गरजेचं आहे जर तुम्ही कूलरचा किंवा फॅनचा वापर करतो भरत असाल तर हवेतली आर्द्रता ही व्यवस्थितरित्या नियंत्रित राहावी यासाठी बंद रूम मध्ये जेव्हा तुम्ही फॅन आणि कूलर लावता तर त्यावेळी एखादी पाण्याची भरलेली बादली किंवा एखादं मोठं असं पाण्याचं भांड तुम्ही रूम मध्ये जरूर ठेवा ज्यामुळे हवेतली आर्द्रता ही नियंत्रित राहील बाळाला याचा त्रास होणार नाही शिवाय जी काही हवा आहे ही सुद्धा थंड व्हायला मदत होईल आणि बाळाला सर्दी कफ खोकल्यापासून सुद्धा बचाव करता येईल त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लहान बाळाच्या किंवा लहान मुलांच्या शरीरामध्ये होणारा जो काही सडन टेम्परेचर चेंज आहे हा तुम्हाला टाळायचा आहे म्हणजे बाजार घरामध्ये एसीमध्ये फॅनमध्ये कूलरमध्ये असेल आणि अचानक तुम्ही बाळाला उन्हामध्ये घेऊन गेला तर बाळाला पटकन सर्दी कफ खोकला होतो किंवा बाळाला हिट स्ट्रोकचा त्रास हा होऊ शकतो शक्यतो दुपारच्या वेळेमध्ये म्हणजे अकरा ते संध्याकाळी सहा पर्यंत बाळाला घरातून बाहेर काढू नका कारण यावेळी उष्णतेची तीव्रता ही जास्त असते बाळाला याचा त्रास हा जास्त होऊ शकतो या व्यतिरिक्त उन्हाळ्यामध्ये आपण बाळ लहान बाळाला किंवा लहान मुलांना थंड पाणी खेळायला देतो किंवा बाळाला थंड पाण्याने आंघोळ घालण्याचा प्रयत्न करतो जेव्हा बाळाचा

उन्हाळ्यामध्ये येणारा जो घाम आहे या कॉटनच्या कपड्यामुळे शोषला जाईल आणि बाळाला घामुळे असेल किंवा हिट रॅश आहे किंवा त्वचेला खाज येणं पुरळ येणं यासारख्या गोष्टी होणार नाहीत शिवाय जेव्हा तुम्ही फुल स्लीव किंवा फुल पॅन्ट बाळांना घालता तर त्यावेळी जे काही किडे मुंगे आहे किंवा डास आहेत हे चावण्याचे चान्सेस सुद्धा कमी होतात बाळ जर एक ते दीड वर्षापेक्षा लहान असेल आणि तुम्ही डायपर वापरत असाल तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्हाला डायपरचा वापर हा लिमिटेड ठेवायचा आहे शक्य असेल तर दिवसभरामध्ये तुम्हाला बाळाला डायपर फ्री ठेवणं गरजेचं आहे रात्रीच्या वेळी जेव्हा तुम्ही डिस्पोजेबल डायपर यूज करता तर त्या वेळी सुद्धा ते सेल्सर घालायचे आहेत बाळाच्या साईजचे असावेत चांगल्या क्वालिटीचे असावेत आणि ब्रिदेबल असावेत त्यानंतर आहे ते म्हणजे बाळाच्या मालिशसाठी वापरलं जाणार उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा बाळाला मालिश करणं हे गरजेचं असतं पण यासाठी जे वापरणारं तेल आहे ते लाईट टेक्स्रच असावं बाळाच्या त्वचेमध्ये ते पटकन ऍब्सॉर्ब होणार असावं बाळाची त्वचा ही हेल्दी निरोगी बनवणारा असावं त्यासाठी सगळ्यात बेस्ट तेल म्हणजेच कोकोनट ऑइल किंवा नारळाचं तेल हे जे तेल आहे हे लाईट टेक्चरचं असतं बाळाच्या त्वचेमध्ये पटकन ऍब्सॉर्ब होतं बाळाच्या त्वचेला आतून पोषण देण्याचं काम करतं शिवाय बाळाचे हाडं सुद्धा यामुळे मजबूत व्हायला मदत होते याचप्रमाणे तुम्ही बदामाचं तेलही वापरू शकता किंवा आणखी जे लाईट टेक्स्र तेल आहेत जे बाळाला सूट होतात ते तेल तुम्ही वापरू शकता त्यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे बाळाचा आहार जर बाळ सहा महिन्यापेक्षा मोठा असेल आणि तुम्ही बाळाला वरचा आहार सुरू केला असेल तर अशा वेळी शक्यतो तुम्हाला बाळाला फ्रेश फ्रेश आहार देणं गरजेचं आहे जे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे जे काही अन्न पदार्थ आहेत हे लवकर खराब होतात आणि असे पदार्थ जर बाळाच्या आहारामध्ये आले तर बाळाला जुलाब लागणं उलट्या होणं किंवा बाळाला पोटामध्ये इन्फेक्शन होणं पोट दुखणं अशा खूप साऱ्या समस्या होऊ शकतात खूप जास्त काळ म्हणजेच तीन तासापेक्षा जास्त काळ बनवलेले पदार्थ बाळाच्या आहारामध्ये येणार नाहीत याची काळजी घ्या जर तुम्ही बाळाला स्वच्छ पाणी आणि स्वच्छ आहार देत असाल तर बाळ हा उन्हाळ्यामध्ये निरोगी राहायला मदत होते जर तुम्ही या सर्व गोष्टी फॉलो करत असाल तर उन्हाळा सुद्धा बाळासाठी अतिशय आरामदायी जायला निरोगी जायला मदत होईल सो आय होप आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ बाय सी यू सन विथ न्यू टॉपिक